मित्रांनो, नीट पाहून घ्या हे स्मारक. या स्मारकामागची कहाणी ऐकल्यावर तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मनात देशभक्तीची मशाल पेटल्याशिवाय राहणार नाही. अगदी तुमच्या दररोजच्या रस्त्यावर असणारं हे स्मारक, पण तरीही दुर्लक्षित. आज आपण या स्मारकाची कहाणी जाणून घेणार आहोत. आणि हे बघा, पुण्यातल्या कॅन्टोन्मेंट भागातलं अतिशय नामांकित विक्टरी थिएटर. अनेक चित्रपट तुम्ही या ठिकाणी पाहिले असतीलही कदाचित, पण या दोघांचा काय संबंध आहे पाहूया. नमस्कार, मी Girish Pardeshi. Welcome to my YouTube channel Girish Pardeshi Actor Vlogs. मंडळी, मागच्या काही व्हिडिओजना तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलात आणि मला खूप ते बरं वाटलं, कारण काही ते अर्थपूर्ण काम, अर्थपूर्ण माहिती, अर्थपूर्ण आजूबाजूला जे काही घडतंय ते सगळं तुमच्याशी शेअर करण्याचा माझा प्रयत्न असतो या माध्यमातून. खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझ्या काही व्हिडिओजची नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळेल. आणि हां, गुफ्तगू विथ गिरीश या माझ्या पॉडकास्टला खूप चांगला प्रतिसाद मिळालाय, त्याचीही लिंक मी इथे देतोय, तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आत्ता या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला दोन वास्तू दाखवल्या. ह्या वास्तूंमधला काय संबंध आहे, पुण्याचा इतिहास किती दृढ आहे याची साक्ष देणाऱ्या या दोन वास्तू आहेत. पहिलं तर एक थिएटर आहे जे कॅम्प एरियामध्ये आहे, विक्टरी. कॅम्पात मेन स्ट्रीटच्या मागच्या रस्त्यावर असलेलं हे विक्टरी थिएटर ब्रिटिश काळात बांधलं गेलेलं. बाहेरनंच दिसणारे हे रोमन आर्च ब्रिटिश आर्किटेक्चरची ओळख करून देतात. <laughs> काही जण तर असंही म्हणतात की या थिएटरमध्ये भूताटकी आहे म्हणून. असो, आजच्या व्लॉगचा तो विषय नाही आहे. ब्रिटिशांच्या काळात देखील या चित्रपटगृहात इंग्लिश फिल्म्स दाखवल्या जायच्या, टॉकी फिल्म्स. आणि म्हणूनच या चित्रपटगृहात अनेक ब्रिटिश अधिकारी, त्यांचे सहकारी, कुटुंबीय सिनेमा बघायला यायचे.
ब्रिटिश आर्किटेक्चर अगदी ठळकपणे दिसून येत आहे. या विक्टरी थिएटरचा फार मोठा इतिहास आहे. गांधीजींनी करो या मरो हा नारा जेव्हा देशभर पुकारला तेव्हा संपूर्ण देशात वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येऊ लागल्या आणि त्याच प्रतिक्रियांचा भाग म्हणून चोवीस जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस साली विक्टरी थिएटरमध्ये एक बॉम्ब ब्लास्ट घडवण्यात आला आणि या बॉम्ब ब्लास्टमध्ये चार ब्रिटिश अधिकारी मेले आणि त्यांचे अठरा सहकारी जखमी झाले. काय होती ही कहाणी? या बॉम्ब ब्लास्टचं काय महत्व आहे? या विक्टरी थिएटरचं काय महत्व आहे? आज जाणून घेऊयात. विक्टरी थिएटर हे सिंगल स्क्रीन थिएटर आहे. अर्थात सगळीच सिंगल स्क्रीन थिएटर्सच असायची पूर्वी, मल्टिप्लेक्स ही कॉन्सेप्टच नव्हती. मोहम्मद हाशिम मोलेदिना यांनी हिस्ट्री ऑफ pune कॅन्टोन्मेंट हे पुस्तक एडिट केलं. त्यांच्या माहितीनुसार कॅपिटल नावाचं थिएटर पुण्यामध्ये एकोणीसशे पस्तीस साली स्थापन करण्यात आलं. येस, विक्टरी या आत्ताच्या थिएटरचं नाव पूर्वी कॅपिटल थिएटर असं होतं आणि पुण्याचं नाव होतं पुना. जिथे कॅपिटल थिएटर बांधायचं ठरलं तिथे पूर्वी लोढा अँड एब्राहिम कंपनीचं शोरूम आणि ऑफिस होतं. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस साली महात्मा गांधीजींनी तेव्हाच्या गवालिया टँक या मुंबईतल्या मैदानावरून चले जाओ याने क्विट इंडिया या मुव्हमेंटची घोषणा केली. करेंगे या मरेंगे, काहीही झालं तरी बेहत्तर, पण आता आपण ब्रिटिशांना आपल्या देशातून बाहेर काढणार, त्यांना हकलून लावा. तमाम भारत देश त्यातली जनता पेटून उठले आणि त्यांनी जेव्हा हा निर्णय घोषित केला तेव्हा त्या गर्दीमध्ये बाबुराव विठोबा चव्हाण नावाचे पुण्याचे नागरिक होते. त्यांचं रविवार पेठेत टाईपरायटिंग अँड शॉर्टहँडचं इन्स्टिट्यूट होतं. गांधीजींच्या या नाऱ्यामुळे ते पेटून उठले. त्यांनी तिथेच निर्णय घेतला, करो या मरो हे एक्झिक्यूट करायचं. त्यांनी निर्णय घेतला ब्रिटिशांमध्ये काहीही करून दहशत निर्माण व्हायला पाहिजे, म्हणून त्यांनी ब्रिटिश अधिकारी ज्या सिनेमा हॉल्समध्ये सिनेमा बघायला जातात तिथे बॉम्बस्फोट घडवून आणण्याचा निर्णय घेतला. या त्यांच्या योजनेत त्यांना सहकारी म्हणून लाभले एस टी कुलकर्णी आणि बापू साळवी. त्यांनी सिनेमागृहात बॉम्बस्फोट घडवून आणण्याचा निर्णय घेतला.
भास्कर कर्णिक या तरुणाने खडकीमधल्या ॲम्युनेशन फॅक्टरी म्हणजे दारुगोळा कारखान्यातून बॉम्ब बाहेर आणले आणि त्या बॉम्बचं टाइम बॉम्बमध्ये रूपांतर करताना निळूभाऊ लिमये आणि बापू डोंगरे हे सहकारी जखमी झाले. ते जखमी झाले तरी हरकत नाही. भास्कर कर्णिक यांच्या जोडीला उभे राहिले रामसिंग परदेशी, हरिभाऊ लिमये आणि दत्ता जोशी. या सगळ्या क्रांतिकारकांनी चोवीस जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी कॅपिटल सिनेमागृहात म्हणजे आत्ताच्या विक्टरी सिनेमा हॉलमध्ये बॉम्ब स्फोट घडवून आणला आणि यामध्ये चार ब्रिटिश अधिकारी मरण पावले आणि अठरा त्यांचे सहकारी जखमी झाले. ब्रिटिश सरकार या बॉम्ब स्फोटामुळे हादरून उठलं, खवळून उठलं. त्यांनी तातडीने तपास सुरू केला, धरपकड सुरू केली. कॅपिटल चित्रपटगृहामध्ये फार मोठ्या प्रमाणात ब्रिटिश अधिकारी चित्रपट पाहायला येत असत, म्हणून या क्रांतिकारी मंडळींनी हे ठिकाण निवडलं. कॅपिटल चित्रपटगृहात सापडलेल्या बॉम्बच्या अवशेषांवरून ब्रिटिश अधिकाऱ्यांनी पोलीस तपास सुरू केला. त्यांनी भास्कर कर्णिक यांच्यासह अनंत आगाशे, वामन कुलकर्णी, रामचंद्र तेलंग या त्यांच्या साथीदारांना अरेस्ट केलं आणि त्या सगळ्या मंडळींना घेऊन पोलीस फरासखाना पोलीस चौकीत आले. भास्कर कर्णिक या क्रांतिकारकाने फार मोठं काम केलं. मंडळी, लघुशंकेच्या निमित्ताने ते बाहेर आले आणि जवळच असलेली सायनाईडची पूड त्यांनी पटकन गिळली आणि तिथेच आपल्या प्राणांची आहुती दिली, हुतात्मा झाले. पण त्यांचं हे बलिदान व्यर्थ गेलं नाही. त्यांच्या या बलिदानामुळे बाकीचे अनेक क्रांतिकारी वाचले. त्यांना ब्रिटिश अधिकारी अरेस्ट करू शकले नाही. ब्रिटिश सरकारने बॉम्ब स्फोटाच्या या योजनेसाठी दत्ता जोशी, एस टी कुलकर्णी, बापू साळवी, बाबूराव चव्हाण आणि हरिभाऊ लिमये या मंडळींना अटक केली. दत्ता जोशी यांचं तुरुंगातच निधन झालं आणि नंतर काही कालांतराने या मंडळींना सोडून देण्यात आलं. मंडळी, दगडूशेठ गणपती मंदिर च्या अगदी जवळ म्हणजे मजूर अड्ड्याजवळ फरासखाना पोलीस चौकीच्या बाहेर भास्कर कुलकर्णी यांच्या स्मृतीला अभिवादन करणारा स्मृतिस्तंभ उभारण्यात आला आहे. फार मोठा, फार मोठी ही वास्तू आहे मंडळी, आणि आपल्यापैकी किती लोकांना याबद्दल माहिती आहे?
शत्रूंनी छळिले अनंत दिधल्या कारागृही यातना, यावज्जीव तुझ्याकडून घडली नाही सुहृद वंचना. स्वातंत्र्यास्तव शेवटी निजकरे प्राणाहुती अर्पिली, वीरा भास्कर कर्णिका तुझसी घेही प्रेम पुष्पांजली. म्हणूनच मला असं वाटलं की मी हा व्हिडिओ करावा की इतकं मोठं बलिदान आणि आपल्या पुण्यात इतकं मोठं कृत्य या मंडळींनी ब्रिटिश सरकार विरुद्ध केले आणि त्याची आपल्याला माहिती नाही. इतका समोर मोठा पुरावा आपल्या समोर आहे पण आपल्याला त्याबद्दल काही जाण नाही. भास्कर कर्णिक यांच्या स्मृतीला आणि त्यांच्या साथीदारांच्या स्मृतीला आज आपण अभिवादन करूया. अशा अनेक असंख्य क्रांतिकारकांनी दिलेल्या बलिदानामुळेच आज आपण भारताचं स्वातंत्र्य उपभोगू शकतोय. या क्रांतिकारकांनी केवळ सैन्यातल्या माणसांसाठी ज्या खुर्च्या राखीव होत्या त्यांच्या खाली बॉम्ब्स ठेवण्यासाठी स्वतःचे तीन तीनचे दोन ग्रुप्स बनवले. बॉम्ब ब्लास्ट नंतर ब्रिटिश अधिकारी खवळून उठले. त्यांनी अंधाधुंदपणे लोकांवर अत्याचार करायला, त्यांना एका डाऊटनिशी पटकन अरेस्ट करायला सुरुवात केली. जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा बॉम्ब आपल्याच ॲम्युनिशन फॅक्टरीमधून चोरला गेलाय, तेव्हा त्यांनी ट्रेस केलं सगळ्या लोकांना आणि बरोबर भास्कर कर्णिक यांच्यापर्यंत ते पोचले. भास्कर कर्णिक हे क्रांतीवीर आपल्याबरोबर नेहमी पोटॅशियम सायनाइडची पुडी ठेवत. त्यांचं म्हणणं असं होतं की मी स्वतःला अटक करून देऊन इतर क्रांतिकारकांचे प्राण धोक्यात आणणार नाही, जर तशीच वेळ आली तर मी स्वतःचे प्राण देईन. आणि खरंच एकतीस जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीस रोजी त्यांनी पोटॅशियम सायनाइड खाऊन फरासखाना पोलीस चौकीच्या बाहेर बलिदान दिलं आणि म्हणून तिथे त्यांचं स्मारक उभं आहे आणि म्हणून त्या चौकाला हुतात्मा चौक असं म्हटलं जातं. बॉम्बस्फोटानंतर ब्रिटिश सरकार यांचा तपास चालूच होता. मार्चमध्ये तर त्यांनी पाच हजार रुपयाचं बक्षीस सुद्धा जाहीर केलं होतं. जो कोणी या बॉम्बस्फोटाबाबत सरकारला माहिती देईल त्यांना पाच हजार रुपयाचं बक्षीस देण्यात येणार होतं, पण कोणीच समोर आलं नाही. त्यामुळे या स्फोटाच्या आरोपाखाली अटक केलेल्या काही जणांना पुराव्या अभावी सोडून देण्यात आलं. आपल्या पुण्यात इतक्या मध्यवर्ती भागात असलेल्या या एका मोठ्या स्मृतिस्तंभाच्या बाबतीत जागरूकता पसरवणं माझं काम आहे आणि म्हणून मी हा व्लॉग निर्माण केला. तुम्ही सुद्धा जेव्हा फरासखाना पोलीस चौकी, मजूर अड्डा या भागात जाल तेव्हा जरूर या स्मृतिस्तंभाला भेट द्या आणि या सगळ्या क्रांतिकारकांच्या, भास्कर कर्णिक यांच्या बलिदानाला सलाम करा. जय हिंद.